नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे बटाटा आणि मटकीची झणझणीत चमचमीत अगदी तरीदार अशी तोंडाला चव तशी तोंडात विरघळणारी अशी ही मटकीची रस्सा भाजी बनवणार आहोत. आणि ही मटकीची रस्सा भाजी तुम्ही मिसळपाव म्हणून खाऊ शकता, पुरी भाजी म्हणून खाऊ शकता किंवा तुम्ही चपाती भाकरी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्याकरता आपल्याला एक मोठी वाटी मोडाची मटकी लागणार आहे. मटकी नेहमी घरातच भिजवून घ्या, कारण अगदी स्वच्छता ठेवून ही मटकी आपण मोड आणू शकतो. तर मटकीला सुरुवातीला 6 ते 7 तास पाण्यात भिजवून ठेवायचं आहे. व्यवस्थित भिजली तरच त्याचे कोंब छान येतात. अशी चाळण घ्यायची आणि त्याच्यामध्ये निथळवून घ्यायची आणि नंतर चाळणीचा जे खालचा भाग आहे चाळणीचा तो पूर्ण एका भांड्यामध्ये बसून थोडंसं खाली अंतर पण राहील अशा पद्धतीने आपण चाळण ठेवायची आणि वरून झाकण ठेवायचं. कपडा वगैरे टाकायची गरज नाही आहे. बऱ्याच वेळा कपडा टाकल्यानंतर मटकीला मोड येईपर्यंत ती बऱ्याच वेळा चिकट होते. तर अशा पद्धतीनं मटकी आपण इथं भिजवून घ्यायची आहे आणि नंतर तिला आणखी आपण स्वच्छ करायची आणि नंतर अशी ही मटकी आपण इथे 200 ग्रॅम घ्यायची आहे. आणि ह्याच्याकरता आपल्याला एक सिक्रेट वाटण लागणार आहे. त्याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 टेबलस्पून भाजलेल्या खोबऱ्याचा किस घ्यायचा, 1 चमचा आपण ह्याच्यामध्ये भाजलेले तीळ घालायचे, अर्धा इंच आलं घालायचं, 8 ते 9 आपण इथे लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि आपल्याला 1 चमचा धना पावडर पण लागणार आहे, एक छोटा टोमॅटो बिया काढून टाकायचा आणि नंतर आपण त्याच्यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची. इथं तुम्ही कोथिंबीरीची देठं घातली तरी चालेल, भाजीला जास्त कोथिंबीर घातली तर हिरवा रंग येईल, अगदी लाल बुंद अशी भाजी तयार करायची. छान असं पाणी घालून वाटण तयार केलेलं आहे. आता इथे आपण मटकी घेतलेली आहे अशी एक मोठी वाटी आणि नंतर एक बटाटा घेतलेला आहे, सालासकट बटाटा घ्यायचा आणि 2 कांदे अगदी बारीक कापून घ्यायचे. आता आपण इथे एक जाड तळाची कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 वगराळी तेल घालायचं आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपल्याला इथं मोहरी घालायची आहे, नंतर जिरं घालायचं आहे. आता हे दोन्ही जिन्नस छान असं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये बारीक कापून ठेवलेला कांदा घालायचा आहे. तर कांद्याला चांगला परतून घ्यायचा. स्टेप बाय स्टेप जर तुम्ही इथं प्रत्येक जिन्नस वापरत गेला तर भाजीमध्ये कुठेही कुठल्याही पदार्थाचा म्हणजे कांद्या लसणाचा कुठेही तुम्हाला कच्चा वास लागणार नाही आणि भाजी अगदी परफेक्ट जमणार आहे. तर कांदा अर्ध्याहून जास्त परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. ह्या स्टेपला तुम्ही थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर पण बारीक कापून घालू शकता, त्याने पण चव अगदी छान लागते. तर इथं आपण आता वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. तर ह्याच्यामध्ये कच्चाच आलं आणि कच्चाच लसूण आपण वापरलेला आहे, त्याच्यामुळे वाटण खूप चांगलं आपल्याला परतायचं आहे. अगदी मीडियम गॅसवर उशीरपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काळजी एका गोष्टीची घ्यायची की कांदा चांगला परतल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घरातला 1 चमचा मसाला घालायचा, 1 चमचा आपण लाल मिरची पावडर, अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. तर हळद ही आपल्या हळदीच्या डब्यातला अर्धा चमचा असतो, छोटा चमचा असतो, त्यातला आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे. नाहीतर इथं तुम्ही पोह्याचा चमचा घ्याल, त्याने हळद खूप जास्त होईल आणि मग भाजीला कडसर अशी चव येईल.
तर आता हे मसाले आपण मीडियम गॅसवर चांगले परतून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं अगदी पळीभर आणि ते पाणी घालून आपण हे मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आणि नंतर तेल सुटेपर्यंत ह्याला आपण शिजू द्यायचं आहे. आले लसणाचा कुठेही कच्चा वास राहणार नाही आहे अशा पद्धतीने आपण हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये धुवून ठेवलेला बटाटा घालायचा आहे, नंतर मटकीही घालायची आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित असं धुवून घालायचं आहे आणि ह्या वाटणामध्ये आता हे दोन्ही पण जिन्नस व्यवस्थित असं आपण याला परतायचं आहे. म्हणजे मटकीची कुठेही रश्श्यामध्ये कच्ची अशी चव लागणार नाही. बऱ्याच वेळा भाजी केल्यानंतर मटकीला कच्ची अशी चव रश्श्याला लागते. तर अशा पद्धतीने आपण इथं 2 मिनिट ह्याला वाफ द्यायची आहे, म्हणजे खमंग अशी ती वाटणामध्ये परतली जाते आणि रश्श्याला चव छान लागते. इथं आपल्याला रस्सा भाजी करायची आहे, त्याच्यामुळे अशी आपल्याला प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. आता आपण एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर आपण इथं 4 ते 5 लोकांसाठी भाजी बनवत आहे, त्याच्यामुळे कमीत कमी एक मोठा तांब्या 0.75 लिटर तरी आपल्याला इथं पाणी लागणार आहे. म्हणजेच तांब्याने मोजलं तर एक तांब्या आणि ग्लासाने मोजलं तर 2.5 ते 3 ग्लास इथं आपल्याला पाणी लागणार आहे. पाणी हे कोमट करूनच घालायचं किंवा गरम करून पाणी घाला, त्याच्यामुळे रश्श्याला चव छान येते आणि तरी छान सुटते. त्याचबरोबर भाजी तयार व्हायला पण आपल्याला मदत होते, त्याच्यामुळे पाणी विशेषतः गरमच घालायचं आहे. आता ह्या भाजीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर एक उकळी आली की आपण ह्याच्यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवायचं. आता ह्या झाकणाला छोटंसं होल आहे, त्याच्यामुळे ती वाफ त्याच्यातून निघून जाते. तुम्हाला असं झाकण नसेल ताट ठेवायचं, थोडंसं क्रॉस ठेवा, म्हणजे थोडीशी वाफ बाहेर जाईल अशा पद्धतीनं, त्याच्यामुळे तरी आपली गायब होणार नाही आहे. तर अशा छोट्या छोट्या टिप्स वापरून तुम्ही जर ही रस्सा भाजी केली तर अगदी भन्नाट अशी आचारी पद्धतीची बटाटा मटकीची रस्सा भाजी तयार होते. आता इथं आपण बटाटा चेक केलेला आहे, बटाटा छान असा शिजलेला आहे, म्हणजे आपली भाजी आता इथे तयार झालेली आहे. तर एका भांड्यामध्ये मी आता इथं भाजी काढून घेतलेली आहे. बघू शकता अगदी दाटसर न होता मस्त तर्रीदार आणि चमचमीत झणझणीत अशी रस्सा भाजी आपली इथं तयार झालेली आहे. अशी ही भाजी तुम्ही, मी सांगितलेच आहे की पुरीवर सुद्धा खाऊ शकता, मिसळपाव म्हणून खाऊ शकता, भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. विशेषतः कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही ही बिंदास अशी भाजी बनवून बघा, अगदी चवीला छानच लागणार आहे. जो तो खाणार आहे तो नक्कीच विचारेल की भाजी कोणी बनवली. तर अशी ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्हाला सविता O फूड कल्चरला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकनचं बटन पण क्लिक करायचं आहे आणि अशाच नवनवीन रेसिपी बघून माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि परत मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.